शिर्डीत तरुणास अपहरण करून टायर आणि डिझेल टाकून जिवंत जाळले. शिर्डीतील तरुणाच्या हत्येचा महिन्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेकडून पर्दाफाश. शिर्डी येथे घडलेल्या एका थरारक हत्येचा अखेर पोलिसांनी उलगडा केलाय. एका तरुणाचं अपहरण करून निर्जनस्थळी नेऊन निर्घृण हत्या करत पुरावे नष्ट करण्यासाठी मृतदेहावर टायर टाकून डिझेल ओतून जाळण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. महिनाभराच्या तपासानंतर स्थानिक गुन्हे शाखेने मुख्य आरोपीसह त्याच्या साथीदारांना अटक केली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिर्डीतील हॉलिडे पार्क परिसरात राहणारा सचिन कल्याणराव गिधे हा तरुण बेपत्ता झाला होता. त्याआधी आरोपी प्रवीण वाघमारे याने सचिनच्या पत्नीला धमकीचा फोन केल्याचं समोर आलंय. पंधरा डिसेंबर रोजी तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. दरम्यान याच आरोपींचा इतर गुन्ह्यातील सहभाग उघड झाल्यानं संशय बळावला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकाने तपास करीत संगमनेर तालुक्यातील मेंढवण शिवारामध्ये सापळा रचून दीपक पोकळे आणि गणेश दरेकर यांना अटक केली. चौकशीत अनैतिक संबंध आणि पैशाच्या वादातून दीपक पोकळे, गणेश दरेकर, प्रवीण आणि कृष्णा वाघमारे यांनी मिळून सचिन गिदेची हत्या केल्याची कबुली दिली. खुनासाठी वापरलेली विना नंबर प्लेटची स्कॉर्पिओ गाडी पोलिसांनी जप्त केली. मुख्य आरोपी दीपक पोकळे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खून, दरोडा, मोक्का आणि सतरा गंभीर गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास राहता पोलीस करत असून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. एस आर ट्वेंटी फोर न्यूजकरिता विशेष प्रतिनिधी वसंत रांधवण, अहिल्यानगर.